सुप्रभात मित्रांनो, सकाळचे 4 वाजलेत. अतिशय थंड थंड पाण्याच्या वाफा बघा. आणि आमचाच माझ्या आंघोळ झाल्या. वाटतंय का? नाही वाटत. आता मयूर शेठ आंघोळ करतात आणि आता इथून लगेच आम्ही दर्शनाला जाणार आहे. आणि आता आमची आंघोळ झालेली आहे.
गरम पाणी तर मजा आली आंघोळ.
गरम पाणी होतं त्यामुळे काय वाटलं नाही. आणि आता दर्शनासाठी आवरावं लागेल आम्हाला. 4 वाजून गेले, 4 वाजून. Good morning guys. आणि आता पहाटे सकाळचे 4 वाजलेत आणि आता आम्ही दर्शनासाठी निघालोय.
माळविया.
4 4:30 वाजलेत. आंघोळ वगैरे करून मठातून आता आम्ही जस्ट गाडीवरच आहे. पंढरपूर पंढरपूर कुठं आहे आपण?
आता आपण त्यापाशी वेलनेस फॉरवर्ड दादा महाने आयकॉन
कुठंतरी आहे, पण अख्खं पंढरपूर फिरले आम्ही रात्रीपासून.
रात्रीच तिथं इकडं जेवणासाठी.
आणि एवढ्या सकाळी कोणच दिसत नाही रस्त्याला. पूर्ण रस्ता असा मोकळा मोकळा वाटतोय. मला वाटते दर्शनानंतर पण लाईन गेलाच उशीर झालाय बहुतेक.
काय
कोणी सुद्धा नाही रस्त्याला सकाळचं.
काळं कुत्रं पण दिसना.
काळं कुत्रं पण दिसेना झालंय आज.
गाव
हे बघा, भाविक यायला लागलेले आहेत आता पहाटे पहाटे.
सगळीकडे धुळा उठलेला आहे सकाळ सकाळचाच घाणेरडा धुळा.
इकडनं कुठं?
आयुष्यपत काय तिथे आणि काय रे गर्दी?
हे बघा गर्दी आता चालू झाली
बघा, अजून 4ला यायला पाहिजे होतं आपल्याला असं वाटतंय आता.
गर्दी.
भाविकांची गर्दी पहाटेपासून.
पहाटेपासूनच गर्दी आहे.
लाईन कुठं आहे बघा आता. काय लाईन नाही इथं, लाईन नाही, गर्दी नाही. लगेच नादिक साहेब चल लवकर
न कसं असेल
ते का सकाळी
गर्दी सकाळी 500, पहाटे 5ला एवढी लाईन आहे.
विचार करा.
आता इथून इथं जर लाईनला उभं राहिलो किती वेळ लागणार म्हणले ते?
7 तास.
7 तास लाईनला लागणार आहेत. एवढ्या लवकर येऊन सुद्धा तीच कंडिशन आहे. गर्दी, अफाट गर्दी. जाऊया चला.
चल.
बाप रे बाप, line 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 line. चल इकडनंच.
इकडं नको, इथं गाडी निघायला झाली.
गर्दी.
मुखदर्शन घेऊया का नाही? माझं रूम.
हा.
मुखदर्शनच घेतलेलं बरं. कशाला लाईन उभं राहायचं, मला काय कळतच नाही.
चालते.
आलो की आता मंदिरात, देवाच्या दारात. खरं.
हो.
राहिलो आता मंदिर, देवाच्या दारात राहिलो आता.
गर्दी.
राहू दे, मी नाही येणार. आता कॅन्सल का माझं? ही गर्दी बघितलं तर कॅन्सल. ही गर्दी बघितलं तर माझं कॅन्सल झालेला. फक्त गर्दी बघून येऊया आपण, कुठं नाही नाही.
अरे काय रे, रात्री काहीच नव्हती गर्दी.
रात्री कुठं होती बघितलं ना गर्दी तू? बघ आता इथं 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 फटली ती.
हो. ही गर्दी पहाटे 5 आहे, पहाटे 5. माणसं रात्री 2 पासून लाईनला असतील हा?
हो, इथं गर्दी संपते. इथं गाडी लावली. बरं, काय करायचं, जायचं?
नको, लय लांब आहे गर्दी.
लय लांब आहे. 7-8 तास लागणार.
येडा आहेस का? 7-8 तासांना नंबर येईल, 7-8 तासांना.
हो.
एवढी गर्दी आहे.
अरे वाईट जरी गर्दी असली ना तरी एक तास लागतो.
किती पण हा.
विचार कर, ही तर गर्दी कुठं आहे? 2 किलो 4 किलोमीटर तर गर्दी आहे. गाडीवरच फिरलो मस्त.
कुठं आलो आपण कळते का?
काल कुठं, काल चाललो का आपण?
तिथं थांबलेलो ना जेवायसाठी बघ आपण पहिल्यांदा. तिथं या म्हणजे किती लांब गर्दी आहे बघ. तिकडनं सरळ जातोय की रोड ह्यो?
अरे सरळ रोड जायला फिरला गावला नाही तर तो जाऊया की आता गावला. मुखदर्शन घेणं सगळ्यात भारी बेस्ट आहे खरंच. काय लय लांब नाही, आता दिसतंय सगळं.
आता तर मला वाटतं क्लिअर दिसेल, गर्दी नाही काय. सरळ चल आता, सरळ सरळ.
सरळ कसं रे, इकडे कुठे तरी जायला लागणार आहे.
जाऊ दे आता सरळ.
काल रात्री ती गर्दी नव्हती लागा एवढी.
रविवार असल्यामुळे माणसं आलेत ना.
कुठं नाही तिथे गर्दी नसा पाहिजे रे देवस्थान आहे, लय गर्दी आहे. देवस्थान स्वच्छ पाहिजे. त्याला का कसलं लागा त्या गाढवांचं लागा, गाढवांचं काम करून घेतो गाढवांचं.
<laughs>
गाढव दाखवायला लागा कशी पळते त्या एका रांगत लागा. आणि कृष्णनाथ महाराज तुम्हा कसा कसं नसतंय तिथं.
कुठं आहे हे भजन आहे आता इथे. थांबूया का जरा भजन?
असं आहे काय पंढरपूरला? असं.
काय कर
गाडा काय कणपोळी
ते काय काडी महाराजांचा मठ कुठं आला?
असं नीट आहे.
ते पुढे शिवाजी चौकात.
ते पुढं जायचं वर कुठं
बाजूला हौद आहे, तिथलं असं इकडे वळायचं.
पुढं.
बाजूला चौक आहे
हा,
आणि इकडे बँकेकडे.
शिवाजी महाराजांचा पुतळा.
हा,
अहो, ऐका माझं,
शिवाय
शिवाजी पुतळा इकडे राहील.
इथं गेला हे सरळ गेलाय,
तिकडे कशाला चालला? तिकडे सांगायचं नाही, इकडे सांगायचं शिवाय.
हा हा
उजव्या हाताला वळायचं.
हा, मग बँकेत
बँक आहे, बँकेपासून नीट सरळ जायचं, वर वर जायचं.
हा, वरच सरळ.
तो गोल ही आहे गणपती. त्या गणपतीपासून दिसतंय ते काय काय महाराजांना.
खराच आहे आजचा आहे.
चांगलं आहे का तिथं?
हा, ते कीर्तीमधले देव आहेत तिथं.
ते बघण्यासारखे राहू दे.
होय ना,
हो, समजे गावातले देव आहेत.
बिस्किट दे.
देव आहेत. हा,
कोणचं गाव?
आम्ही कराड तांबवे, कराड तांबवेत.
कराड साहेब. हा.
ते विष्णू बाळा वगैरे ऐकलंय का?
दर्शन झालं का? हा?
मुखदर्शन घेतलं आम्ही.
बस आहे.
मुखदर्शन
त्याला पण रांग आहे.
इकडून जायचं ना मुखदर्शन इथून.
आता मोकळा गेला
नाही मोकळं
नाही
नाही नाही नाही,
फिरून आलो.
मशीन मग मग
मसन वाट्यापर्यंत रांग आहे.
हॅलो, लोक लांब आहे हो.
मसाले वाटते खाली तिकडं लय राग राग. मग तिथनं चार चार नव, आम्ही 4ला गेलो.
सकाळी 4 पासून रांग आहे, 4ला गेलो होतो.
हो,
चारच्या मग आम्ही 4 वाजता गेलो तरी रांग तिकडे खाली होती.
मुख दर्शनाला तिकून रांग आहे.
हो, शेवट शेवट जिथनं पाक शेवट चालू का तरी बॅरिगेड लावली.
हा, दोघांच्या सकाळी चालते मुख दर्शनाला.
देवळा बसलं असेल.
हे मुखदर्शन चाललं.
हा,
हा, मग आम्ही मुखदर्शन रात्री मुखदर्शन घेतलं, आता मुखदर्शन घेतलं.
मग दे घडले नाही, जाऊ दे.
हो,
अहो पण पंढरपूरमध्ये पाय टाकला की समजा दर्शन झालाय.
पाय टाकला संपलं. आणि बस चाललो मंदिरात.
मुखदर्शन भारी भेटतंय पण म्हणजे पूर्ण मूर्ती
मुखदर्शन दिसते जवळ ना, काय
होय.
दिसत्या
मूर्ती पूर्ण दिसत्या. तुम्ही जाताय कधी? तुम्हाला स्थानिकांना जात जायला ना.
मला काय जात नाही कधी बी.
तुम्हाला. ही आहे की
आता इदोळ असतं आम्हाला.
आमचंच दर्शन होत नाही.
नाही, इदोळ असतं. आधार कार्डावर 6ला दर्शन सुरू होतं, 7पर्यंत सगळं.
आम्ही फक्त
कैकाडी महाराजांचा मठ कुठं आला?
असं जाऊन ते पोचली चौकात जावा.
हो, इकडं जाऊ. हो, इकडून जाऊ का? असं इथं नाही का?
अजून अवघड रस्ता सांगितला लागेल.
हा.
आता अवघड रस्ता सांगितला.
काय? कशा आहे गँग इथनं?
तिथं विचारूया काय काडे मारा.
सेकंदाला विचारायला लागले.
ते काय काडे महाराजांचा मठ कुठं आला?
कोपऱ्यावरून पुढे जावा, मध्ये एक लाल झेंडा आहे, तिथं सरळ उजव्या हाताला जावा.
तिकडं डाव्या हाताला का?
हा.
आता पुढे गेले आणखी विचारा लागणार आहे.
गणपती मंदिरापासून कुठेतरी त्यानं सांगितलेलं आपल्याला.
हो.
आता इथे कोणाला तरी विचारायला लागेल, त्या आजोबांना विचार.
अवताडे. काय कडे महाराजांचा मठ कुठं आला? या चौकात का?
त्या झाडापासून आत
हा, जायचं.
समोर झाड आहे.
चालेल.
कुठनं?
झाडापासून आत. आणि आपण कुठं आलेलो मग? आपण आपण तिथं जायला लागतं ना.
कुठनं कुठं चाललोय काय कळणार.
मला तर कळत. अखंड हरिनामाचा झेंडा रोविला. ओके.
गुलाल.
गुलाल आपला. सगळे लुटते ते गुलाल.
गुलाल आमचाच. कुठला मठ आहे?
हो, ते.
आणि ते कसा आहे गुलाल?
काय दिसतं अरे इथं? आमदार आला होता काय?
कसलं दिसतंय जबर.
आवताडे.
सकाळ सकाळ पंढरपूर नगरी.
काय काडी? काय काडी? ए, अगदी काय काडी महाराज.
हा. हे समोर बंद आहे की.
तिकडं दुसरं.